गुड मॉर्निंग, सुप्रभात. Aku's Kitchenमध्ये आज सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे ते रवा आप्पे. याला काही ठिकाणी गुंट पांगोळसुद्धा म्हणतात. बघा, माझी तयारी झालेली आहे. मी हा रवा घेतलेला आहे, कच्चा रवा आहे हा, आपण भाजूनही घेऊ शकता. सिमला मिरची आहे, साधी मिरची आहे, अद्रक लसूण याची मी पेस्ट आहे, किसून घेतलं आहे त्याला मी. कांदा आहे आणि दही आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी आप्पे. सर्वात आधी मी हा रवा आणि हे दही या बाऊलमध्ये मी टाकून घेतो. याला मी चांगलं मिक्स करणार आहे. एक वाटी रवाला एक वाटी दही असं प्रमाण आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं याला, चांगलं एक जीव करून घ्यायचं आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, आपणही ट्राय करू शकता. बघा, हे आता चांगलं एक जीव झालेलं आहे, पण हे खूप घट्ट आहे. याला थोडंसं आपल्याला सैल करून घ्यायचं आहे, म्हणून ह्याच्यात मी थोडंसं आता पाणी मी टाकतोय. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. बघू शकता आपण की आता हे बॅटन छान तयार झालेलं आहे. ह्याच्यात आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मग ह्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. बघताय आपण आता मी या पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. छान आता त्याला मी फोडणी करून घेतो. मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरे, त्याच्यानंतर मग मी आता कांदा टाकणार आहे. छान त्याला सोनेरी रंग येईपर्यंत मी आता त्याला परतून घेतो आहे.
बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. नंतर मी सिमला मिरची पण याच्यामध्ये टाकणार आहे, पण आधी मी कांदा थोडासा लालसर सोनेरी होईपर्यंत त्याला मी थोडंसं परतून घेतो. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. आता मी याच्यामध्ये सिमला मिरची टाकतो. मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आता हे छानपैकी आता परतून घेतलेलं आहे मी आणि हे सगळं मिश्रण मी आता त्या बॅटनमध्ये मिक्स करणार आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आता मी गॅस बंद करून घेतो. बघा छान भिजलेलं आहे ते आपलं बॅटन. आता ह्याच्यामध्ये मी ती आपली परतलेला कांदा, सिमला मिरची ह्याच्यात मी मिक्स करून घेतो आणि मग आपण आप्पे बनवायला सुरुवात करू. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याची आप्पे. मस्त खा, स्वस्त राहा, बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आपलं बॅटन आता तयार झालेलं आहे.
आता मी या आपेच्या पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आधी या प्रत्येक पाळ्यामध्ये. आता मी याच्यामध्ये हे बॅटन टाकतो. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. मस्त खा, स्वस्थ रहा, बघत रहा Aku's Kitchen. रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. खूप छान मस्त रेसिपी आहे ही. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जे जे वाटतं की आपण ह्याच्यात ॲड करावं ते आपण करू शकता. अगदी पटकन होणारी आणि छान रेसिपी आहे ही. बघताय आपण, मी सर्व बॅटन या आपे पॅनमध्ये अगदी व्यवस्थित सर्व पाळ्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता मी ह्याला आता गॅसवर ठेवणार आहे मंद आचेवर जरा 10 मिनटं. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी रव्याचे आप्पे. मस्त खा, स्वस्थ राहा, बघत राहा. बघताय आपण, मी आता हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता ह्याला मी आता झाकून ठेवतो 10 मिनटं. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत रव्याचे आप्पे. आता 10 मिनिटं झालेले आहेत. मी हा पॅन या गॅसवर ठेवलेले आहेत. बघू आपण झालेत का आप्पे ते. हा आप्पे आता छान वाफून तयार होत आहेत. मी आता याला खाली उतरून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघू शकता आपण, आपले रव्याचे आप्पे तयार आहेत. त्याला दह्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे. मस्त खा, स्वस्थ रहा, बघत रहा Aku's Kitchen. नाहीतर माझ्या घरी या, नक्की या, मी वाट बघतोय. मनपूर्वक आभार, धन्यवाद अँड गुड डे, बाय.